नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 14 नोव्हेंबर बालदिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी जाधव आहे. मी इयत्ता दुसरीत शिकते. आज 14 नोव्हेंबर आहे. हा दिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. हा pandit Jawaharlal Nehru यांचा जन्मदिवस आहे. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद या ठिकाणी झाला. ते आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना लहान मुले आणि गुलाबाची फुले खूप आवडत असत. लहान मुले प्रेमाने त्यांना चाचा नेहरू म्हणत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.